शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये आणि आपलं 1.25 एकर क्षेत्र आहे आणि 1.25 एकर क्षेत्रामध्ये आपलं इथं जे आहे तूर आहे आणि दोन ओळीतलं अंतर 12 फूट आहे आणि एका जागी एकच बी आपण इथं लावली, एक एक फुटावर, कुठं 1.5 फुटावर, अशा प्रकारे कुठं गॅप पण आलेला आहे. आणि बघा कशा प्रकारे पेंढ्या एकाला एक भिडून पेंढ्या आपण इथं दिसत आहेत. तर आपण पेंढ्या मोजल्या तर 21 ओळीमध्ये आपल्याला 710 पेंढ्या इथं आपल्याला भेटलेल्या आहेत. तर 710 पेंढ्या असल्यामुळं आपल्याला आता याच्यामध्ये उत्पादन किती होईल हे आपल्याला अजून माहिती नाही. परंतु आता 12 दिवस झाले आपण तूर कापणी करून पेंढ्यावर ठेवून, म्हणजे त्याच काडीवर त्याच्याच खोडावर आपण पेंढ्या ठेवल्या वाळवण्यासाठी. तर 12 दिवसामध्ये परिपूर्ण शेंगा आपल्या हे वाळलेल्या आहेत अशा प्रकारे हे बघा. आणि काडी पण पूर्ण वाळलेली आहे आणि शेंगासुद्धा 5-5 दाण्याच्या बघा कशा प्रकारे आहेत, 4-5 4-5 दाण्याच्या शेंगा आहेत. खळखळ माल वाळलेला आहे, आवाजसुद्धा घळघळ याला. आणि हे माल कशा प्रकारे बघा, आपण हे फोडून पाहूया. तर अशा प्रकारे माल आहे गोल आणि लाल कलरमध्ये. तर आता ही तूर आहे शिवनेरी 45 अर्ली. तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे उत्पादन भरपूर देते, 16, 17, 18, 20 क्विंटलपर्यंत जाते. फक्त वातावरण तशा प्रकारचं पाहिजे. आणि URUB प्रक्रियेमुळं फक्त इमामेक्टिन फवारायचं, शेवटची फवारणी कोराजन करायची, बाकी आपल्याला काही लागत नाही. परंतु यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळं शेंड्याचा माल जो आहे तो हिरवाच राहिला होता. याचं कारण म्हणजे पाऊस जास्त होता आणि थंडीचं प्रमाण भरपूर होतं, गारठा वाढला होता. त्यामुळं आपल्याला 1-2 फवारण्यामध्ये बुरशीनाशक टॉनिक टाका, बुरशीनाशक आणि सोबत टॉनिक नाही टाकलं आपण, बुरशीनाशकच टाकलं फक्त आणि कीटकनाशक. तर अशा प्रकारे आपण इथं फवारे दिलेली आहेत. तर आता याच्यानंतर आता ही तूर वाळली आहे पूर्ण, आज आपल्याला आता काढायची होती, परंतु माणसं आपले थोडे मिळाले नाही, तर एकच माणूस आपला इथं करत आहे. आणि जमलंच तर एखादी बाई जर मिळाली तर अजून 1-2 बाया मिळाल्या तर होऊन जाते, परंतु एक माणूस आहे. आता समजा दुपारून जर एक 10च्या समोर जर कोणी जर भेटलं 1-2 माणसं, तर आपण ते पण काढून घेऊ, म्हणजे इथं ढग लावून घेऊ. ढग लावल्यानंतर सुडी घातल्यानंतर आपण काय करायचं, याला यंत्रातून काढायचं, परंतु यंत्र आजच्या आज भेटणार नाही. आता बघा खालचा थर झालेला आहे आपला कशा प्रकारे, एक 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 अशा प्रकारे खालचा थर झालेला आहे. आता खालचा थर झाल्यानंतर आता वरचा थर आपल्याला लावायचा आहे. तर वरचा थर लावण्यापेक्षा एक पेंडी आपण कसा लावायचा, तर एक पेंडी पहिले टाकली, त्याला एक पेंडी जोडली आणि खालचं पण अशाच प्रकारे सुडी घेतली आणि त्याच्यानंतर आता वरचा थर आपल्याला इथे लावायचा आहे. आणि ते झाल्यानंतर आपल्याला यंत्र आणायचं आणि नंतर काढणी करायची. तर आजचा दिवस आपल्याला सुडी लावण्यातच जाते आणि त्याच्यानंतर मग उद्याला आपल्याला होईल जमलं तर काढणी किंवा 2 दिवसाकडे होईल, कारण यंत्र वेळेवर भेटेल की नाही याची गॅरंटी नाही. आणि बघा आपण या जागी जे तुरीच्या ओळीतल्या ओळीचे फणकटं उपटून घेतले चिमट्याने, पराठी उपटतो त्या, तर बघा कशा प्रकारे खोड किती जाड आहे बघा, अशा प्रकारे खोड हे बघा जाड खोड आपल्या हाताच्या मनगटासारखं. आणि एका पेंडीला म्हणजे एका झाडाला किंवा दोन झाडाला किंवा तीन झाडाला एक पेंडी, अशा प्रकारे 710 पेंड्या आपल्याला इथे निघालेल्या आहेत 1.25 एकर क्षेत्रामध्ये. तर अशा प्रकारे उत्पादन आता किती येईल हे सांगता येत नाही, परंतु दरवर्षी आपल्याला 16.5-17 एकरी होते. मागच्या वर्षी तूर शिवनेरी लेटवाली होती, यावर्षी तूर शिवनेरी अर्लीवाली आहे आणि भरगच्च उतारा देणारी आहे. आणि आपण 10 दिवस 12 दिवस झाले गॅप दिलेला आहे, आपले व्हिडिओ आलेले नाहीत बाहेरगावी गेल्यामुळं, परंतु आज आपण हा व्हिडिओ इथं अपलोड केला. तर याचं कारण एकच की आपण आता तूर काढणी करायची आहे. परंतु या तुरीचं वैशिष्ट्य जबरदस्त आहे, उत्पादन शक्ती भरपूर आहे, रोगप्रतिकारशक्ती भरपूर आहे, शेंगा फुटत नाहीत का? आता मला सांगा, अजूनही किती प्रकारे वाळलेली आहे, खळखळ वाळलेली, 12 दिवस झाली आणि झाडाला पण वाळली, तरी एकही शेंग आपल्याला फुटलेली दिसत नाही. कारण फुटणारसुद्धा नाही कितीही दिवस राहिली तरी, कारण टरफलाचं जे जाडी आहे ही जाडी जास्त आहे आणि 5-5 दाण्याच्या शेंगा, 4-5 दाण्याच्या शेंगा अशा प्रकारे आहेत, आपण बघू शकता. तर आणि टरफल झाड असल्यामुळं फुटत नाही आणि टरफल झाड असल्यामुळं आळीचं प्रमाण कमी येते. तर अशा प्रकारची तूर जी आहे शिवनेरी 45 अर्लीवाली जबरदस्त तूर आहे. आज आपण इथं सुडी घालणं चालू आहे. सुडी घातल्यावर आपण बघूया, यंत्र भेटलं तर कधी काढणी होईल ते, नंतर आपण दुसरा व्हिडिओ अपलोड करूया.